आदिवासी मुलगा तीन बेरिंगा लावून त्यांनी एक गाडी बनवलेली आहे आणि बघा कसा आनंद घेत आहे बघा. छोटे छोटे बेरिंग त्यांनी लावलेले आहे आणि असा बघा खूप आनंद घेत आहे बघा. वा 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 वा. बकऱ्या चारता चारता आणि तो त्याच्या पाच सहा चक्रा झाल्या माझ्या देखत आणि कसा तो त्याचा आनंद घेत आहे. काय नाव आहे तुझं? क्या नाम है तेरा? मुन्ना. वा वा वा. आमचे नर परिक्रमावासी सुद्धा येत आहे बघा. वयोवृद्ध मंडळी आहे. याही वयामध्ये ते आपला परिक्रमेचा आनंद या ठिकाणी घेत आहे बघा. धाराशिव जिल्हा, कळमगाव. आणि तुमचं नाव काय?
प्रभाकर सातपुते.
प्रभाकर सातपुते.
शोभा सातपुते.
त्यांचा असणारा परिवार बघा. आजीचं वय किती आहे पण तरीसुद्धा चालतात. एक परमार्थाचा आनंद ते जीवनामध्ये घेत आहे बघा. जिकडे पाहावे तिकडे डोंगरच डोंगर. बघा तो मुलगा पुन्हा आलाय. वा, अरे ब्रेक फेल हो गया. चलो चलो चलो, अच्छा संभाल की. बघा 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 बघा. वा वा वा, दमाने दमाने बाळा. वा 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 वा. सुंदर तो आनंद घेत आहे बघा.